काल संत साहित्याचे गाढे अभ्यासक, विशेष करून हिंदी भाषेमध्ये प्रावीण्य असलेले आणि डॉक्टरेट संपादन केलेले Pune युनिव्हर्सिटीमध्ये नामदेव अध्यासनाचे अनेक वर्ष प्रमुख असलेले, प्रमुखपदी असलेले आणि दासबोध नामदेव महाराजांचं विशेष करून सगळं साहित्य, त्यांचं हिंदी साहित्य याचे थोर अभ्यासक विचारवंत डॉक्टर अशोक कामत यांचं काल देहावसान झालं. पुण्यामध्ये जे विद्वान गणले जात असत त्यांच्यामध्ये डॉक्टर अशोक कामत हे अग्रगण्य होते. आणि त्यांनी अनेक ग्रंथ संपदा निर्माण केली. संशोधनपर कार्य संतांच्या वाङ्मयावर त्यांनी उदंड प्रमाणात केलं. गुरुकुल नावाची संस्था त्यांनी स्थापन केली आणि त्या संस्थेचे ते प्रमुख होते. आणि अखेरपर्यंत त्यांनी अतिशय निष्ठेने त्या संस्थेमध्ये काम केलं. त्यांच्या हाताखाली कितीतरी मंडळी डॉक्टरेट झाली.
अगदी माझ्या परिचित, माझ्याबरोबर बँकेत असणारा माझा एक मित्र हा साहित्याची आवड असल्यामुळं VRS घेऊन त्यांच्याकडं जाऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली हिंदीमध्ये त्यांनी डॉक्टरेट केली. त्यांच्या डॉक्टर अशोक कामत यांच्या देहावसानामुळं खरंच संत वाङ्मयाचा अभ्यास करणारी एक व्यक्ती काळाच्या पडद्याआड गेली. माझा आणि त्यांचा व्यक्तिगत संबंध होता. त्याचं कारण अध्यात्म मंगलधाम ही वास्तू ज्यांची आहे ते मोडक काका आणि मोडक काकी, विशेष करून मोडक काका त्यांना आपला मानसपुत्र मानत असत. त्यामुळं पूर्वी काका असताना काकांच्या घरी आपलं केंद्र झाल्यानंतर मी जात असे तेव्हा बऱ्याच वेळेला अशोक कामत तिथं बसलेले असायचे आणि त्यांच्याशी काही बोलणं चालणं असं होत असे, याचं मला स्मरण आहे. डॉक्टर अशोक कामत यांचं देहावसान वृद्धापकाळामुळं झालं. त्यांच्या शांतीकरता आपण एक 2 मिनटं स्तब्ध बसून प्रार्थना करूया.
हरी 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 हरी. त्यांच्या जीवाला शांती प्राप्त होवो अशी मी स्वामीजींच्या चरणी प्रार्थना करतो.